या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
नमस्कार, मी राणी आपले The News Plus मध्ये आपले स्वागत. एक नजर आजच्या ठळक घडामोडीवर. पालिकेतील सत्ता स्थापन करण्याचा वज्र निर्धार महाविकास आघाडीने केला आहे.
आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत mahavikasaghadi एकजूट होऊन निवडणूक लढणार असून महापालिकेवर आघाडीचा महापौर बसण्याचा ठाम निर्धार आघाडीतील नेत्यांनी व्यक्त केला आहे. ही बैठक सोलापूर येथील शासकीय विश्रामगृहात पार पडली. बैठकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि त्यांचे वरिष्ठ नेते चंद्रकांत खैरे सोलापुरात दाखल झाले होते. बैठकीनंतर आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना खैरे म्हणाले, भाजपाच्या विरोधात येऊ इच्छिणाऱ्या सर्व पक्षांना महाविकास आघाडीसोबत घेतलं जाणार आहे. तसंच त्यांनी वंचित बहुजन आघाडी आणि समाजवादी पार्टीलाही सोबत घेण्याचा मनोदय व्यक्त केला.
Yes, sir.
या बैठकीस माजी आमदार प्रकाश येरगुलवार, चेतन नरोटे, संजय हेमगड्डी, अशोक निंबर्गी, त्याचप्रमाणे महेश गादेकर, शंकर पाटील, अस्मिता गायकवाड, अजय दासरी, गणेश वानकर, धनंजय डिकोळे, संतोष पाटील, त्याचप्रमाणे प्रशांत इंगळे, तिरुपती परकीपंडला यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.